नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सीता हॅशटॅग कोकणी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी दोन दिवस अगोदरच गावी आलेलो. तर आता दोन दिवसावरती, अवघ्या दोन दिवसावरती गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर तीच लगबग लागली, तीच चावल लागली. तर तुम्ही बघू शकता आता डेकोरेशनची सुरुवातही करतोय. तर आता व्हिडिओमध्ये आपलं डेकोरेशन कसं आहे, कोकणातल्या चालीरीती परंपरा ह्या काय आहेत किंवा कशा आहेत, किंवा कोकणामध्ये गणपतीत प्रामुख्याने कोणते म्हणजे कोणते नाच नाचले जातात, म्हणजे त्यात जाटली नृत्य आलं, शक्तीतुरा आला, टिपरी नृत्य आलं, परत काय म्हणतात कोळी नृत्य आलं. हे आमच्या इथं कोळी नृत्य नाचला जातो. तर ह्या सगळ्या परंपरा म्हणजे म्हणजे वाडवडिलांपासून आलेल्या चालीरीती, ह्या सगळी संस्कृती कोकणातली किंवा गणेशोत्सव कोकणातला कसा असतो हेच आपल्याला ह्या व्हिडिओतून आता कंटिन्यू दाखवत राहायचं आहे. तर आजपासून आपल्या ह्या व्लॉगला सुरुवात करतोय. तर आजपासून आपला एक चतुर्थीपर्यंत बाप्पा असतो, तर चतुर्थीपर्यंत आपल्या डेकोरेशनला तर तेवढी तीच व्हिडिओ आजची बनणार आहे. तर मित्रांनो कंटिन्यू राहा, व्हिडिओबरोबर कायम राहा. आणि आपण मग डेकोरेशन कसं करतो, का कशा प्रकारे करतोय, तर हे पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही बघा.
जवळ लावून बघतो.
करा लवकर कर.
मागे जवळ लावून बघ. दोघांना टाकून दे मला मारते.
आमची बाया आली ठाण्यावरतून काम करायला डेकोरेशनला.
दोघांना टाकून दे. गाठ मारायची.